नमस्कार. रमा एकादशीची कहाणी. डमरू. स्थळ कैलास पर्वत. काळ सत्ययुग. महादेव तांडवकर आपल्या नंदीवरून लगबगीने कैलासावर घरी आले. नंदी बाहेर पार्क केला, गळ्यातला नाग काढून ठेवला आणि ते हातपाय धुवायला आत गेले. फ्रेश होऊन सर्वांगाला राख भस्म इत्यादीपासून जरा हुश्य करत ते बसले. तो आतून पार्वती काकू पदराला हात पुसत बाहेर आल्या. अहो, खसखस आणायला सांगितली होती, ती आणलीत का? अनारसे करायचे आहेत आज मला. दोन दिवस उरले जेमतेम दिवाळीला. महादेवांच्या चेहऱ्यावरून पार्वती काकूंनी ओळखलं की स्वारी पुन्हा आज विसरून आलेली आहे. एक काम सांगितलं तर ते सुद्धा करता येत नाही यांना, असं पुटपुटत त्यांनी गणेशाला फोन लावला. गणोबा, कुठे आहेस तू? ती कार्तिक बरोबरची एफ वन रेस बंद कर आधी आणि माझं एक काम कर, जरा तुझ्या माऊस स्कूटीवरून जा आणि खसखस आणून दे पटकन मला. हे आज पुन्हा विसरले, एक काम धड होत नाही यांच्याने. असं म्हणत त्यांनी गरम गरम विषाचा कप ह्यांच्यासमोर आदळ आदळला. घ्या. महादेवांनी एक अक्षर न बोलता तो कप आपल्या ओठी लावला. नीलकंठच ते. इतक्यात आतून एक लहान मुलगी धावत आली, ती थेट महादेवांच्या मांडीवर. गोंधळलेल्या महादेवांना पार्वती काकूंनी माहितीपूर्वक ऑर्डरच सोडली म्हणा. ही त्या शेजारच्या दशावतारे काकांची रमा, त्यांना बाहेर जायचं होतं म्हणून आपल्याकडे सोडून गेल्यात. जरा लक्ष ठेवा बसल्या बसल्या तिच्याकडे, तेवढं तरी काम करा जरा, नाहीतर बसाल पुन्हा भूतावळ जमवून. तोपर्यंत रमेने महादेवांच्या नागाशी खेळायला सुरुवात केलेली होती. मुळातच बोलकी असल्यामुळे तिची एकीकडे तोंडाची टकळी अखंड सुरू होती, पण तिच्या बोलण्याला एक नाद होता. ध्वनी मंजूळ होता, आवाज गोड होता, लय मधुर होती. महादेवही त्या बोलण्यावर अगदी लुब्ध झाले. दोन प्रहर झाले आणि दशावतारे काका रमेला घ्यायला आले. त्यांचा गरुड त्यांनी फाटकाबाहेरच उभा केला आणि तिकडूनच साद घातली. रमे, चल घरी, मी आलोय तुला न्यायला. एव्हाना रमा आणि महादेव चांगलेच रमले होते खेळण्यात, गप्पा गोष्टी करण्यात. शेवटी दशावतारे काका आत आले रमेला घरी न्यायला, पण रमा काही घरी जायला तयार होईना. अखेर तर भोकाडच पसरलं तिने. अर्थात रमेच्या या रडण्यालाही एक नाद होता, ताल होता, लय होती. ती महादेवांना मिठी मारून जी बिलगलेली होती ती अजिबात सोडायला तयार होईना. अखेर महादेव तांडवकर म्हणजेच शंकर भगवान प्रसन्न झाले आणि त्यांनी रमेला वर दिला की कलियुगात तू सदैव माझ्याजवळ राहशील, सदैव माझ्या हातात असशील. तुझा नाद असाच सर्वांना मोहविणारा असेल, इतका की विश्वाच्या नादाची निर्मिती तुझ्याद्वारेच होईल.
हा दिवस होता अश्विन कृष्ण एकादशीचा. ती आता रमा एकादशी म्हणून साजरी केली जाते आणि कलियुगात आपण सगळे म्हणूनच रमेला डमरू म्हणून ओळखतो. मिजो रमा एकादशी दोन हजार पंचवीस. आजचा बोनस मंदारमाला या नाटकातील सुप्रसिद्ध गीत आहे सो हम हर डमरू बाजे. आपल्या अत्यंत मधाळ आणि ताकदीच्या आवाजात सादर करते आहे डॉक्टर सुचेता किंजवडेकर. कसदार ताना आणि स्वरांवरची पकड गाण्याला अत्यंत श्रवणीय करत आहे. टीप: लेख अर्थातच संपूर्णपणे माझा कल्पनाविष्कार आहे. नमस्कार.